आहोत. तो असा क्षण आहे मराठीचा गौरव करण्याचा. नुकतंच आपल्या मराठी भाषेला अभिजात हा दर्जा मिळाला आणि आमच्या सक्षमीकरणाच्या या बहुउद्देशीय संस्थेनं तो उचलून धरला. नव्हे नव्हे तर तो अगदी महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा पोहोचवला. आणि आपल्या या मराठी भाषेत काय आहे? खूप काही आहे. ही केवळ एक भाषा नाहीये, तर ती आपली मातृभाषा आहे. आपल्या आयुष्याचा तो श्वास आहे. बालपणापासून आपण ज्या भाषेत स्वप्न पाहिले, ज्या भाषेत आईचे प्रेम आपण वाहिले, या सर्व किंवा आईचे शब्द ऐकले, ज्या भाषेला मातीचा गंध आणि तो गंध आपण अनुभवला, तीच आपली मराठी. मराठी भाषा म्हणजे ज्ञानेश्वरांच्या ओवीचा ओघ. मराठी भाषा म्हणजे ज्ञानेश्वरांच्या ओवीचा ओघ, तुकारामांच्या अभंगाची गुंज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहगर्जनेचा आत्मा आणि क्रांतिकाराच्या हुंकारातील तेज म्हणजे माझी मराठी. ही भाषा जशी कोमल तशी परखड पण, जिच्या पायघड्यावर आपल्या संत कवी, विचारवंत, क्रांतिकारक या सर्वांनी आज आपली मुहूर्तमेढ मराठीची रोवलेली आहे. आणि या सगळ्यांनाच स्मरून किंवा या सगळ्यांच्याच अनुषंगाने मराठी फक्त बोलण्यासाठीची भाषा नाही, तर ती जगण्यासाठीची आहे. जगण्यासाठीची आहे तशी ती लढण्यासाठीची आहे. आणि या सगळ्याही पलीकडे गेलं तर ती फक्त आपल्या प्रगतीची भाषा आहे. जो या मराठीत जगला तो नक्कीच यशस्वी झाला. चला तर मग आज या माझ्या कवितेतून आपण या मराठीची थोरवी अनुभवूया. माझ्या कवितेचे बोल आहेत माझ्या मराठीची थोरवी. म मराठीचा म्हणताच ओठ ओठास मिळतो, म मराठीचा म्हणताच ओठ ओठास मिळतो, माझ्या मराठीतून जणू ममतेचा झरा पाझरतो. जन्म इथल्या मातीत घेता, जन्म इथल्या मातीत घेता लागतो मराठीचा ध्यास, येता जाता चालतो माझ्या मराठीतच माझा श्वास. पहाटेच्या मंजुळवाणीतून सूर निनादतो मराठी, पहाटेच्या मंजुळवाणीतून सूर निनादतो मराठी, धन्य झाले मी जन्म घेऊन या जगती. झुलणारी झाडे आणि हसणाऱ्या बाबळी, झुलणारी झाडे आणि हसणाऱ्या बाबळीतूनही मराठीतच येतो गंध. शेतातल्या शिवारातही मराठीतल्या कणसांनी फुलून जातो बांध.
झोपडीमधल्या दिव्या दिव्यामधुनी प्रकाश पसरविते माझी मराठी. झोपडीमधल्या दिव्या दिव्यातून प्रकाश पसरविते माझी मराठी. नतमस्तक होऊन तिच्या माथी टिळा लावते मी माझ्या मराठीची. माझ्या मराठीची, माझ्या मराठीची वर्णावी तरी किती महती. जोपर्यंत चालतो माझा श्वास तोपर्यंत लढू तिच्या सन्मानासाठी, लढू तिच्या सन्मानासाठी. जय महाराष्ट्र, जय मराठी.